Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास आजच्या दिवसासंबंधी म्हणजेच मंगळवारच्या दिवसासंबंधीच आहे. कारण आज मंगळवार आहे, त्यातली त्यात आज चैत्र नवरात्रीतील तिसरा दिवस आहे. त्यासोबतच आज विनायक चतुर्थी असून आज अंगारक योग जुळून आलेला आहे. ज्या दिवशी मंगळवारच्या ज्या वेळेस मंगळवारच्या दिवशी चतुर्थी येते तेव्हा त्याला अंगारक योग म्हटलं जातं आणि हा योग साधासुद्धा योग नसून विशेष असा योग मानला जातो. या दिवशी आपण एखादी सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला तात्काळ मिळत असतं आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या वाट्यातील जे विघ्न आहे, जे अडथळे आहे ते दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे आजचा हा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. तर आजच्या दिवशी तुम्हाला आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या पतीसाठी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे, जेणेकरून घराची प्रगती होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, कर्जाची समस्या सुटण्यासाठी, मुलांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी मदत मिळणार आहे. बघा, कुठलंही क्षेत्र असू द्या, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, शैक्षणिक क्षेत्र असू द्या किंवा आपल्या कौटुंबिक ज्या काही गोष्टी असतात त्या असू द्या, त्यासाठी आपले स्वतःचे प्रयत्न असणं देखील तितकंच गरजेचं आहे. जिथे स्वतःचे प्रामाणिकपणे प्रयत्न केले जातात तिथे दैवी शक्तीची साथ लाभत असते, तिथेच उपाय देखील फळ देत असतात. म्हणून तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचंच असणार आहे. फक्त सेवा केली आणि उपाय केले तरच आपल्याला लगेच फळ मिळेल अशी अपेक्षा कुणीही करू नये. आपल्याला आपलं जे कर्तव्य आहे, जे कर्म आहे ते करणं गरजेचंच आहे. त्यामुळे कष्ट करा आणि कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळण्यासाठी हे छोटे छोटे उपाय करून पहा, त्याचा निश्चितच सकारात्मक असा अनुभव तुम्हाला यायला मदत मिळेल. तर बघा, नोकरी व्यवसाय असेल तर आपल्याला ते काम करणं, मनापासून काम करणं गरजेचं आहे. पण त्या कामाला जर सहसा यश मिळत नसेल, मेहनत घेऊनही जर म्हणावं तसं जर काहीही त्या ठिकाणी मिळत नसेल तर मग आपण सेवा आणि उपाय करणं गरजेचं आहे. कारण कष्ट करणं जरी आपल्या हातात असलं तरीही आपलं नशीब बदलण्यासाठी आपल्याला दैवी शक्तीची साथ लाभत असते. त्यामुळे आपल्या पत्रिकेतील जे काही दोष आहे किंवा आपल्या पूर्वजन्मीच्या काही वाईट कर्मांमुळे जर आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळत नसतील, कष्टाला फळ मिळत नसेल तर मग उपाय आणि सेवा करणं गरजेचं ठरत असतं. त्यामुळे आजच्या दिवशी जर तुम्ही एक छोटासा उपाय केला तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या मनासारखं घडून येण्यासाठी मदत मिळणार आहे. मग ते क्षेत्र कुठलंही असू द्या. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तो घरातील गृहिणी करू शकते, विद्यार्थी असेल तर विद्यार्थी करू शकतात, वृद्ध व्यक्ती करू शकते, पुरुषही करू शकतात. त्यामुळे असं काहीही नाही की एखाद्याच व्यक्तीने करायला हवं. घरातील प्रत्येक सदस्याला करण्याची गरज नाही, कुणीतरी एकाने केलं, सगळेजण सोबत बसले तरीही चालणार आहे. पण बऱ्याचदा एकाच घरामध्ये वेगवेगळ्या स्वभावाची माणसं असतात. एखाद्याला ह्या गोष्टींवर विश्वास असतो तर एखाद्याचा नसतो. तर बघा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी ह्या गोष्टी आवर्जून कराव्या आणि आपल्या कुटुंबाला त्याचं फळ मिळणारच आहे असा दृढ विश्वास मनामध्ये ठेवावा. तर बघा, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे किंवा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते जाणून घेऊया.
तर हा जो उपाय आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात, पण शक्यतो संध्याकाळच्या वेळेस करा. आता संध्याकाळच्या वेळेस जरी तुम्हाला हा उपाय करायचा असला तरीही काही गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं असणार आहे. तर त्यासाठी काय लागणार आहे, तर आपल्याला भीमसेनी कापूर लागणार आहे आणि एक खोबऱ्याचा तुकडा लागणार आहे. छोटीशी वाटी असेल तर पूर्ण तुम्ही ती खोबऱ्याची वाटीच घ्या, पण खूप मोठी वाटी असेल तर त्याचा तुकडा तुम्ही तोडून घेतला तरीही चालणार आहे, पण शक्यतो वाटी घेण्याचाच प्रयत्न करा. जिथे पूजा साहित्य मिळतं बघा, आपण सत्यनारायणाची पूजा वगैरे करत असतो, मोठमोठ्या वास्तुशांती वगैरे शा जे काही कार्यक्रम असतात त्यासाठी छोट्या छोट्या खोबऱ्याच्या वाट्या आपण पूजेमध्ये बघत असतो. तर ह्या ज्या पूजेच्या वाट्या आहेत त्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतं. तर तुमच्या ठिकाणी कुठे जवळ अशा पद्धतीचं दुकान असेल तर तिथून तुम्ही अशा प्रकारची छोटी वाटी घेऊन आलात तरीही चालेल. पण अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत असाल तर घरातली जी वाटी आहे ती घ्या, मोठी असेल तर तोडून घ्या. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल तर बघा, एखादी प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये ही जी वाटी आहे ती ठेवा. त्यानंतर ह्या वाटीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर यामध्ये चार पाच वड्या कापराच्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर घ्या, नाहीतर घरामध्ये साधा जो अवेलेबल असेल तो कापूर घ्या, पण कापूर मात्र कुठलाही घेतला तरीही कापूर हा आपल्याला लागणारच आहे, इतकं मात्र लक्षात घ्या. आता हे सगळं जे साहित्य आहे ते आपण एका डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता जर तुमचा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर सकाळीच अभिषेक करून झालेला असेल तर पुन्हा करण्याची गरज नाही, पण ज्यांनी अभिषेक केलेला नसेल त्यांनी सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. एकदा म्हणा, अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, ज, ज, जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं तुम्हाला म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने हळूवारपणे अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला अभिषेक करायचा. त्यानंतर ओम गण गणपते नमः असं अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेकासाठी पंचामृत वापरा. वेळेवर जर पंचामृत नसेल तर साधं घरामध्ये दूध तर प्रत्येकाच्या असतं, त्यामुळे दुधाने अभिषेक केला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती पुन्हा एकदा स्वच्छ धुवून पुसून जिथे जागा आहे तिथे ठेवून द्यायची आहे. ठेवल्यानंतर गणपती बाप्पांच्या कपाळी अष्टगंध लावायचा. लाल रंगाची फुलं किंवा जास्वंदाचं फूल तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर प्रसाद म्हणून गुळ खोबरं ठेवायचं आहे किंवा तुम्ही जर मोदक बनवणार असाल तर ते मोदक गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. त्यानंतर धूप दीप सगळं काही ओवाळून घ्यायचं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची. घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी मनोभावे जेव्हा आपण गणपती बाप्पांकडे प्रार्थना करतो तेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येणारे जे विघ्न आहे ते दूर करून घरातलं वातावरण सुख समृद्धीने भरून देतात. म्हणून अशा पद्धतीने विश्वासाने प्रार्थना करायची. प्रार्थना करून झाल्यानंतर ही जी आपण खोबऱ्याची वाटी ज्यामध्ये आपण तांदूळ आणि कापूर ठेवलेला आहे ती वाटी त्या कापरासोबत आपल्याला प्रज्वलित करायची. म्हणजे काय, तर तो जो कापूर आपण ठेवलेला आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा. आता हे पेटेपर्यंत किंवा हे जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कसा आहे तर ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. बघा, नावातच मंत्रामध्येच तुम्हाला अर्थ सापडणार आहे. विघ्नहर्ताय म्हणजे काय, तर घरातील विघ्न दूर होऊ दे. जोपर्यंत घरातील विघ्न दूर होत नाही तोपर्यंत घरामध्ये सुख समृद्धी येऊ शकत नाही. मग विघ्नांच्या माध्यमातून काय काय आपल्या घरामध्ये असतं, तर दरिद्रता असते, अलक्ष्मी वास करत असते, कटकटी होत असतात. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अशा पद्धतीने दूर होण्यासाठी आपल्याला ह्या उपायाने मदत मिळणार आहे. तर ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत राहायचं आहे आणि घरातलं वातावरण सकारात्मक होत आहे असा शुद्ध भाव डोळ्यासमोर आणायचा आहे. आणि जो काही कापराचा धूर होत आहे त्या धुरामुळे घरातील जी काही बाधा आहे ती निघून जात आहे असा मनामध्ये जर आपण विश्वास ठेवला तर निश्चितपणे त्या गोष्टी हळूहळू घडू लागतात. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर नंतर त्या खोबऱ्याचं काय करायचं, तर हे बघा, आपले विघ्न दूर करण्यासाठी आपण त्या खोबऱ्यावर अशा पद्धतीने कापूर जाळलेला आहे, म्हणून तो खोबऱ्याचा तुकडा आपल्याला प्रसाद म्हणून खायचा नाही. तर हे जे काही उरलेले तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकतात आणि जे खोबरं आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. घंटागाडीमध्ये टाकू नका, कचऱ्यामध्ये टाकू नका. जे काही निर्माल्याची जागा असते, आता आपण पूजेसाठी जे फुलं वगैरे वापरतो ते आपण साचून ठेवतो, नंतर वाहत्या पाण्यात सोडून देतो किंवा निर्माल्य ज्या ठिकाणी टाकलं जातं तिथे आपण टाकून देतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जसं सोपं होणार आहे, वाहते पाणी असेल जवळ तर तिथे तुम्ही सोडू शकतात, पण कचऱ्यामध्ये हे खोबरं जे आहे ते फेकू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला सविस्तररित्या सांगितलेलं आहे. तरीही याबाबत तुम्हाला शंका वाटत असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.